प्रेक्षक, MASHAL NEWS नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या पावसाळा सुरू आहे आणि त्यामध्ये श्रावण सुरू आहे आणि या श्रावणामध्ये विविध रानभाज्या आपल्याला पाहायला मिळतात. आज मी आहे वाडा तालुक्यातील सावरखंड या गावामध्ये. ताई आपल्यासोबत आहेत. तर येतानाच ही एक रानभाजी आहे ती आपल्याला पाहायला मिळाली. ताई, तुमचं नाव सांगा आणि ही कोणती रानभाजी आहे, याला काय बोलतात आणि जे पाडतात त्याला काय बोलतात ते तुम्ही सांगा तिकडे.
माझं नाव आहे सुनंदा श्यामगवळी.
हां.
मी बास्त्याला राहते.
हां.
आणि आज रक्षाबंधन होतं म्हणून मी माहेर आले.
हां.
आणि मग मला टोकराची भाजी खायची होती, म्हणजे त्याला वास्ते बोलतात.
हां.
तर मुलाला बोलले मी की जंगलामध्ये जा आणि वास्ते घेऊन ये.
हां.
हे पूर्ण हे त्याला वास्ते बोलतात.
हां.
आणि जे त्याचं सोलून घेतलेलं आहे आपण त्याला शिंद बोलतोय.
ओके.
हां.
तर म्हणजे इथे या आसपास जंगल आहे, तर कुठून किती लांबपर्यंत जायला लागत असेल इकडे आणायला?
नाही, अर्धा तास लागतो, इतके जवळपासच आहेत ते.
अच्छा.
हां.
जवळच आहेत ते.
जवळच. आता ही जी रानभाजी आहे तर हिची भाजी कशी काय करायची? समजा आपल्या ग्रामीण भागात तर लोकांना माहिती आहे, पण शहरात जे लोक राहतात ते असे विकत वगैरे घेतात, तर नेमकी याची भाजी कशी करायची असते?
हे आपण विकत घेतलेलं असलं तर नेऊन उमून घ्यायची किंवा उकडून घ्यायची असते असं त्याला म्हणतात.
हां. हां.
उकडून घ्यायची आणि ते पिळून घ्यायची.
हां.
पिळून घेतल्यानंतर त्याच्यात कांदा आणि लसूण हे तेलामध्ये हे करतात आणि त्याच्यामध्ये मिरची कोथिंबीरचा ठेचा टाकायचा आणि तेलामध्ये परतून घ्यायची.
हां. हां. ओके.
अशी भाजी बनते.
ओके. मग आता शाकाहारी बनवायची झाली तर तशीच तरी बनवता येते का काय त्याच्यात टाकलं?
शिंदीची भाजी. हां, ही शाकाहारीच भाजी झाली, तशीच बनवायची, कांदा मिरची घालून शाकाहारी भाजी बनते.
ओके. आणि जर त्याच्यात जर नॉनव्हेज म्हणजे मांसाहारी जर करायची झाली तर मग याच्यामध्ये काय काय टाकतात?
कसं करतात?
चिकनमध्ये पण.
चिकनमध्ये पण उमून घ्यायची आणि ते तसं करायचं चिकनमध्ये.
हां. ओके.
तसेच जर केलं तर ते थोडी कडू लागते भाजी.
हां.
असं.
ओके. तर शाकाहारीमध्ये पण आपण जर पाहिलं तर तशीच केली तरी पण ती सकाळी नाश्ता करता भाकरी वगैरे त्याच्याशी खायला खूप चांगली लागते.
हां, भाकरी बरोबर खूप चांगली लागते.
आणि हां, नाश्त्याला. तर ही होती रानभाज्यांची माहिती. अशाच प्रकारच्या व्हिडिओ आणि अशाच प्रकारची माहिती पाहण्याकरता आपण MASHAL NEWS network या हे चॅनल पाहत राहा. धन्यवाद.
ओके.